जरांगेंच्या आज होणाऱ्या सभेसाठी शाळेला सुट्टी दिली. जरांगेंची बीडमध्ये इशारा सभा होती, तसंच मोठी रॅली सुद्धा निघणार आहे. त्यामुळे बीडमधल्या शाळांना सुट्टी देण्याचा निर्णय घेतला. मनोज जरांगेंच्या संभाव्य आंदोलनामुळे जालना पोलिसांच्या सुट्ट्या रद्द केल्या आहेत. पोलीस अधीक्षकांनी हे आदेश दिलेत. जरांगेंच्या संभाव्य आंदोलनामुळे जालन्याच्या पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील पोलिसांच्या सुट्ट्या रद्द केल्या आहेत. कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी हे आदेश दिलेत. मराठा आंदोलकांना पोलिसांनी बजावलेल्या नोटिसांवरून मनोज जरांगेंनी पुन्हा सरकारला इशारा दिलाय. नोटिसा देऊन नवा प्रयोगाचा प्रयत्न करू नका, नाहीतर महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होईल, असा दम जरांगेंनी भरलाय. आमची चूक नाही, त्यामुळे आम्ही मागं हटणार नाही, असा निर्धार जरांगेंनी परभणीतल्या सेलूमधल्या सभेत दिला. सरकारनं जरांगेंचं ऐकायला पाहिजे, नाहीतर जरांगे मोर्चा घेऊन येतील, असा उपरोधिक टोला भुजबळ यांनी लगावलाय. सोयरे, मुलामुलींचे सासू सासरे सगळे
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
जेवढे साखळीत येतील त्यांना आरक्षण द्या, त्यांची कामं करणारे असतील त्यांनाही आरक्षण द्यायला हवं, असा उपरोधिक टोला भुजबळ यांनी जरांगेंना लगावलाय.
आणि त्या आई वडिलांची दुसरं मुलं.
जरांगेंनी सरकारला वेठीस धरलेलं नाही, तर सरकारनं जरांगेंना वेठीला धरलंय, अशी उपरोधिक टीका भुजबळांनी केली. तसंच जरांगेंनी हुकूम सोडलाय, त्यामुळे मुंबई कोलमडली तर कोलमडेल, असा उपरोधिक टोलाही भुजबळांनी लगावलाय.
सांगतात आणि लोक
जरांगेंविरोधातल्या सर्व सभा मागे घेणार असल्याचं भुजबळांनी सांगितलंय. तसंच पुढच्या सभेमध्ये मनोज जरांगेंच्या बाजूने बोलणार असल्याचा खोचक टोलाही जरांगेंना त्यांनी लगावलाय.
पाठीमागे घेतो आहे.
मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांच्या एसईबीसी आरक्षणातून रखडलेल्या नियुक्त्या करण्याचा मार्ग मोकळा झालाय. मुंबई उच्च न्यायालयानं मॅटच्या विरोधात निर्णय दिलाय, त्यामुळे या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. त्यामुळे विद्यार्थी विविध पदांसाठी आता निवड झालेल्या 3485 उमेदवारांच्या नोकरीचा प्रश्न निर्माण झाला होता. बारामती लोकसभेला योग्य उमेदवार देऊ, असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. सध्या बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रिया सुळे आहेत, त्यामुळे सुप्रिया सुळेंविरोधात योग्य उमेदवार कोण याची चर्चा सुरू आहे.
आम्ही करू ना. मी कालच सांगितलं.